नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले ह्या साडीच्या म्हणजे ब्लाऊजची डिझाईन बघितली, बॅक नेकची. साडी आणि ब्लाऊज एकाच रंगाचा असेल तर ब्लाऊजची डिझाईन कशी केली केली गेली पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी साध्या शिलाई मशीनवरती, हाफ शटल साधी शिलाई मशीनवरती साडीला फॉल कसा लावायचा, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करत चला, शेअर करत चला तुमचे छोटे मोठे ग्रुपला, फॅमिलीमध्ये वगैरे. आणि नवीन असाल तुम्ही, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या चॅनलवरती, तर आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच येईल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर मैत्रिणींनो, मी इथे प्युअर कॉटनचा फॉल घेतलेला होता, त्यामुळे तो पिळला नाही, फक्त पाण्यातून काढलेला आहे. पाण्यामध्ये ठेवला होता थोडा वेळ पाच दहा मिनटं आणि नंतर तसाच फक्त वाळत घातलेला आहे. आणि हा वाळल्याच्या नंतर आपल्याला यावरती पुन्हा इस्त्री पण फिरून घ्यायची. तुम्ही जर पॉलिस्टर मिक्स घेतला तर गरज नाही धुवायची.
यानंतर मैत्रिणींनो बघा, मी हा फॉल धुवून वाळवून इस्त्री पण फिरून घेतलेली आहे याच्यावरती, म्हणजे कॉटनचा होता, प्युअर कॉटनचा. जर तुम्ही पॉलिस्टर मिक्स आणला तर तुम्हाला धुवायची पण गरज नाही, कारण की मी प्रत्येक वेळेस तर काही धुत नाही, पण हा प्युअर कॉटन होता त्यामुळे हा फॉल मी धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला नेसत्या बाजूने
जर तुमच्याकडे पिकोची मशीन असेल तर तुम्ही इकडनं पिको करून घेतला तरी चालेल, पण माझ्याकडे नाही, त्यामुळे साधे शिलाई मशीनवरती मी डबल फोल्ड करणार आहे. आणि नेसते बाजूने इकडनं आपण बारा इंच अंतर सोडून इथून पुढे फॉल लावणार आहोत. तुम्ही दहा इंचापासून चौदा इंचापर्यंत अंतर सोडू शकता तुमच्या मनाने. आणि बघा अशा पद्धतीने थोडासा फॉल फोल्ड करायचा आणि बॉटमच्या साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. तर इकडच्या साईडने अगोदर आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर अगोदर मी सिंगल फोल्ड करून घेत आहे, कारण की लगेच डबल फोल्ड केली ना तर ती खूप मोठी फोल्ड होते त्यामुळे, आणि आपल्याला एकदम बारीक अशी फोल्डिंग करायची. तर अगोदर सिंगल फोल्ड करून आपण हे जो नेसत्या बाजूची कट केलेला ब्लाऊज पीस आहे ना तिथून आपण टीप मारून घेत आहोत. ठीक आहे, या पद्धतीने मी अगोदर एक सिंगल फोल्ड केली. आता यानंतर आपण पुन्हा यावरती अजून एक फोल्ड करू, म्हणजे डबलमध्ये आपली ही जी फोल्ड आहे ती झालेली आहे. म्हणजे इकडनं आपल्याला पिको करण्याची पण गरज नाही. आणि शक्यतो टीप ज साधी शिलाई मशीन जरी असली ना तुमच्याकडे तरी पण तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. मी असंच करत असते, माझं असू दे किंवा कुणाचं असलं तरी पण साधे शिलाई मशीनवरतीच फॉल लावत असते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इकडनं स्टिच करून घेतलेलं आहे डबल फोल्ड करून. आता इथे बघा आपली मार्किंग दिसत आहे. आता हे साडे अकरा इंच राहिलेलं आहे, कारण की अर्धा इंच आपलं ते फोल्डिंगमध्ये गेलेलं आहे. तर बघा खालच्या साईडने फॉल्ड मी थोडासा फोल्ड केला सुरुवातीचा, इथे एक टाचणी लावली आणि बॉटमच्या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, ही जी शिलाई मशीन आहे ही माझी घरगुती हाफ शटल साधी शिलाई मशीन आहे आणि तिच्यावरतीच आपण फॉल कसा लावायचा ते बघत आहोत. तर बघा खालच्या साईडने टीप व्यवस्थित येते की नाही ते पण मी चेक केलं. आणि तुमच्याकडे जर पिकोची मशीन असेल तर तुम्ही खालच्या साईडने आता मी जिथे टीप मारते तिथे तुम्ही पिको करून घेऊ शकता, पण सगळ्यांकडेच पिकोची मशीन अवेलेबल नसते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी साध्या शिलाई मशीनवरती अगदी हाफ शटल मशीन आहे माझी, त्यावरतीच मी तुम्हाला फॉल कसा लावायचा ते दाखवत आहे.
म्हणजे तुमचं कुठलंही काम अडत नाही की आपल्याकडे पिकोची मशीन नाही आहे, फॉल कसा लावू, तरी तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच लावू शकता. आणि बघा इथे आपण जी पक्की शिलाई आहे ती देऊन घेतलेली आहे. तुम्ही तीन नंबरची, चार नंबरची जी कोणती शिलाई वापरत असाल ती तुम्ही इथे देऊन घ्यायची आहे. आणि वरती आणि जे वरती जो कपडा आहे ना फॉलचा दुसरा भाग, तिथे पण तुम्ही पाच नंबरची कच्ची शिलाई देऊन टीप मारू शकता. आणि लास्टला बघा आल्याच्या नंतर मी इथे डबल फोल्ड केलेला आहे आणि यानंतर इकडनं पण आपण कच्ची शिलाई देऊन घेऊ शकतो. तर मी ते मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये मी वेगळी पद्धत दाखवणार आहे फॉल लावण्याची. ठीक आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण इथून तिथून हा जो बॉटमच्या साईडने आहे हा फॉल तो स्टिच करून घेतलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल जर डायरेक्टली अशी पायपिंग आपली हात शिलाई करता येत नसेल तर तुम्ही सरळ इकडच्या साईडने पण कच्ची पाच नंबरची शिलाई आहे ती देऊ शकता. बघा अशा पद्धतीने, जसं की मी तुम्हाला अगोदर पण साडीला फॉल कसा लावायचा त्यामध्ये दाखवलेला आहे. इकडनं पण मी पाच नंबरची शिलाई दिलेली, पण ह्या वेळे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिलाई न देता डायरेक्टली फक्त टाचणी लावूनच इकडनं जी आहे ती हात शिलाई करून घेणार आहोत. तर बघा मी इथे या पद्धतीने टाचणी लावून घेते, म्हणजे शिलाई पण केली तरी आपल्याला पुन्हा ती उसवावीच लागते, त्यामुळं.
आणि बघा एका हाताने असा हा कपडा आपल्याला फॉलचा सरळ करून घ्यायचा, म्हणजे कुठेही घोळ वगैरे चुने वगैरे येत नाही आणि एकदम परफेक्ट असा फॉल आपला लागला जातो. बघा मी इथे ठिकठिकाणी अशा पद्धतीने टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला हात शिलाई करायला पण सोपं जाईल आणि तुम्ही मस्त निवांत खुर्चीवरती बसून पण ही हात शिलाई करू शकता. मला तर मशीनवरच बसून करता येते, खाली वगैरे नाही ठेवता येत फरशीवरती हात शिलाई करताना खूप वाकावं लागतं. मग त्यापेक्षा असंच तुम्ही जे म्हणजे साडी आहे ना ती अशी शिलाई मशीनवरतीच ठेवायची, अशी जशी ठेवेल आहे तशीच. आणि आता आपल्याला इथेच लगेच हात शिलाई करायला सुरुवात करायची. तर तुम्ही इथे डबल पदरी किंवा चार पदरी पण धागा होऊन घेऊ शकता. ठीक आहे. तर मी इथे बघा जो ब्लाऊजला हुका लावून मग चार पदरी धागा उरलेला होता सुईमध्ये, मग मी तोच घेतलेला आहे हात शिलाईला. आणि बघा अशा पद्धतीने खालच्या साईडने थोडासाच कपडा गुंतवायचा असतो आपल्याला, जो मेन साडीचा कपडा आहे ना जो वरतून दिसणार आहे. तर अगोदर सुरुवातीला मी इथे गाठ बांधून घेतली धाग्याला. आणि इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे हात शिलाई करण्याची. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला वरतून मोठे मोठे टाके घ्यायचे आणि जो खालची बाजू आहे ना जो साडीचा कपडा घेतो आपण तो थोडासाच गुंतवून घ्यायचा असतो आपल्याला सुईमध्ये, म्हणजे जेणेकरून तो जो वरतून दिसणारा पार्ट असतो ना हात शिलाईचा तो कमी घ्यायचा आपला साडीचा पार्ट गुंतवून याच्यामध्ये. आणि इथे कॉर्नरवरती आल्याच्या नंतर बघा आपल्याला काय करायचं आहे चेंजेस. बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक टाका टाकून घ्यायचा आहे, म्हणजे एक गाठ बांधून घेतो ना त्या टाईप आपल्याला इथे एक अशा पद्धतीने याच्यामध्ये सुई गुंतवून घ्यायची आणि एक गाठ बांधून घ्यायची. बघा म्हणजे ओढलं तरी हा जो कपडा आहे ना तो डायरेक्टली ओढल्या जात नाही. ही एक वेगळी पद्धत आहे म्हणा किंवा ट्रिक पण म्हणू शकता तुम्ही फॉल लावण्याची. आणि असंच हे आपल्याला आहे ना मध्ये मध्ये करत राहायचं आहे, मध्ये मध्ये थोडं थोड्या अंतरावरती टाका टाकत राहायचा. बघा जिथे धागा संपेल तिथे पण. आणि त्यानंतर बघा असं पाच सहा टाके टाकून झाले ना असे हात शिलाईचे की पुढे आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची, म्हणजे जेणेकरून काय होतं आपण जेव्हा असं एखादा बघा आपला पैंजणमध्ये हात शिलाईचा धागा गुंततो, माझा तर हमेशाच गुंतत असतो. तर तुम्ही अशा पद्धतीने टाका टाकला ना तर बघा हे ओढल्याच्या नंतर लॉक होऊन जातं तिथं, म्हणजे पूर्ण धागा काय बाप आपला निघल्या जात नाही. कधी कधी हा प्रॉब्लेम येऊ शकतो त्यामुळे. आणि इथे गाठ बांधायची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडीच गाठ दिली होती, पण माझा धागा जास्त शिल्लक होता म्हणून मी तिथे पण एक गाठ बांधून घेतली. पुन्हा या सुईमध्ये आपण डबल पदरी धागा आहे तो ओवून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि इथून पुढे आपल्याला पुन्हा आता हात शिलाई आहे ती सुरू करायची आहे. म्हणजे जिथे धागा संपेल तिथे तर आपण तसा टाका देतच असतो, म्हणजे एक गाठ लॉकचा टाका म्हणू शकतो आपण त्याला अशा पद्धतीने. आणि सुरुवातीला पण बघा इथून आपण सुई जिथपासून स्टार्ट केलं तिथे पण आपण एक जो आहे ना तो टाका टाकून घेतलेला आहे, म्हणजे लॉकचा. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही हात शिलाई केली ना तर जे धागे असतात ना आपले हात शिलाईचे ते आपले कुठेही गुंतले पैंजणमध्ये वगैरे तर ते पूर्णच नाही निघून येत हात शिलाई, म्हणजे पूर्ण हात शिलाई करण्याची आपल्याला गरज पडत नाही. तर ही एक वेगळी पद्धत आहे. तर तुम्हाला ही अगोदर माहीत होती का ते पण मला सांगा, किंवा तुम्ही कशा पद्धतीने हात शिलाई करत होता ते पण मला सांगा. बघा थोड्या थोड्या अंतरावरती मी इथे एक टाका टाकून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि अशाच पद्धतीने आपण वरच्या साईडने पण चेक करायचं की बारीक बारीक टाके येत आहेत की नाही. तर माझे एकदम नाजूक असे टाके मी वरच्या साईडने घालून घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर पूर्ण हात शिलाई आहे इथून तिथून आपल्याला सेम अशीच आहे ती करून घ्यायची आहे कंप्लीट. आणि एका हाताने जो फॉल आहे तो असा पसरवून घ्यायचा, म्हणजे कुठेही चुनी वगैरे किंवा घोळ वगैरे येत नाही साडीला. आणि तुम्ही निवांत बसल्या बसल्या हा जो हात शिलाई आहे ती करू शकता. पण मला हात शिलाई करायचा प्रचंड कंटाळा येतो, कारण की खूप वेळ जातो हात शिलाईमध्ये. टीप वगैरे मारून होती, ब्लाऊज पण शिवायला असं वाटतं लवकर म्हणजे उरकल्या जातं, पण हात शिलाई करायचं खूप किचकट काम वाटतं. त्यामुळे मला हात शिलाई करायचं खूप जीवावर येतं खरं तर. पण काय करणार आता, करावंच लागतं, साडी आहे म्हटल्यावरती. ठीक आहे. तर बघा मध्ये मध्ये मी असं म्हणजे लॉकची जी गाठ आहे ना ती देऊन घेते आणि पुन्हा राहिलेल्या ठिकाणी थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला अशी जी शिलाई आहे ना ती पक्की करून घ्यायची, म्हणजे खूप मजबूत आणि खूप चांगला असा आपला फॉल आहे तो लागला जातो. बघा इथे पण मी टाका टाकून घेतला आणि मध्ये मध्ये येणारे ज्या टाचण्या आहेत ना त्या पण आपण काढून घ्यायचं. आणि जर तुम्ही इकडनं पाच नंबरची शिलाई दिली असेल तर त्याला पण बघा हात शिलाई झाल्याच्या नंतर आपल्याला ती पाच नंबरची शिलाई असते ना ती उसवूनच घ्यावी लागते. म्हणजे तुम्हाला जसं योग्य वाटेल, जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर पूर्ण साडीला मी अशाच पद्धतीने हात शिलाई करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्व पार्टवरती फॉलच्या इथून तिथून हात शिलाई करून घेतलेली आहे. पूर्ण जी हात शिलाई आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. टाचणी पण मी काढून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला फॉल लागला गेलेला आहे. तुम्हाला मी वरच्या साईडने पण दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की प्रॉपर कसा असा आपला कुठेही घोळ वगैरे न येता खूप सुंदर असा आपला हा जो फॉल आहे तो लागला गेलेला आहे. वरच्या साईडने बघा अशा पद्धतीने तो दिसत आहे, म्हणजे हात शिलाई केलेली कुठूनही आपली वरती दिसत नाहीये. बघा किती प्रॉपर असा आणि फिनिशिंग मध्ये तो लागले गेलेला आहे. एकदम जवळून दाखवत आहे बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला हा जो फॉल आहे तो लागला गेलेला आहे या पद्धतीने.
तर तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने जो फॉल आहे ना तो ट्राय करून बघू शकता. अतिशय सुंदर आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, म्हणजे तुम्हालाही हात शिलाई करताना पण अडचण येणार नाही. बघा जे हात शिलाई केलेली आहे ते टाके किती बारीक बारीक घेतली मी, म्हणजे वरतून न दिसण्यासाठी. आणि अशा पद्धतीने फायनली पूर्ण जे हात शिलाई देऊन झाल्याच्या नंतर आपला हा जो फॉल आहे तो अशा पद्धतीने दिसत आहे. बघा कुठेच घोळ वगैरे दिसत नाही साडीला, अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये तो लागला गेलेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही फॉल लावण्याची आयडिया म्हणा किंवा ट्रिक, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.